नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. शिवतीर्थ कमळाताईच्या कवेत येणार, मास्टर प्लॅन तयार. नुकतेच रायगड जिल्हा भाजपच्या अध्यक्षपदाची घोषणा झाली आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. रायगड जिल्ह्याची जबाबदारी नवीन चेहऱ्यावर पडेल असे वाटत असतानाच भाजप पक्षश्रेष्ठीने कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांना आश्चर्याचा धक्का देत दक्षिण रायगडची जबाबदारी पुन्हा एकदा खासदार धैर्यशील पाटील आणि उत्तर रायगडची जबाबदारी पुन्हा अविनाश कोळी यांना दिली. यातील नक्की गुपित काय याचा मागोवा घेतल्यानंतर असे समजले की शिवतीर्थाला एक हाती कमलाताईच्या कवेत घेण्यासाठी हा मास्टर प्लॅन आहे. आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकींचा विचार करता रायगड जिल्ह्यात भाजपकडे इनकमिंग जोरात सुरू आहे. ही इनकमिंग अशीच पुढे ठेवायची असेल तर रायगडचे चाणक्य सतीश धारप यांच्या चाणक्य नीतीला वाव देणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे आणि ते नेतृत्व म्हणजे खासदार धैर्यशील पाटील आणि अविनाश कोळी हे आहेत. येणाऱ्या इनकमिंगला योग्य प्रकारे न्याय देण्याचे काम खासदार धैर्यशील पाटीलच करू शकतील हे पक्षश्रेष्ठीला चांगलेच माहीत आहे. जी इनकमिंग सुरू आहे ती शेतकरी कामगार पक्षाकडूनच आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि नव्याने आलेल्या नेतृत्वाचे बारकावे खासदार धैर्यशील पाटील यांच्याशिवाय कोणालाच माहीत नाही. या सर्वांना एकत्रित घेऊन शिवतीर्थावर भाजपची एक हाती सत्ता आणण्यासाठीच धैर्यशील पाटील यांच्यावर पक्षश्रेष्ठींनी जिल्हा अध्यक्षांची जबाबदारी देऊन मास्टर प्लॅन तयार केला आहे. आगामी काळात हा मास्टर प्लॅन जिल्ह्यात कार्यरत झालेला पाहायला मिळेल. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.